बत्तीस वर्षानंतर म्हणजेच तब्बल तीन दशकानंतर भारतीय tennis संघानं एक पराक्रम केलाय, ज्याची वाट सर्व tennis फॅन्स गेली कित्येक वर्ष पाहत होते. यंग सेन्सेशन Sumit Nagal याने विजय मिळवला आणि आपलं नाव भारतीय tennis च्या इतिहासात अजरामर केलंय. पण नक्की असा काय पराक्रम केलाय आपल्या संघानं, जो इतकी वर्ष बोपन्ना, भूपती आणि सानिया मिर्झा सारख्या लेजंड्सला सुद्धा जमला नाहीये, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सध्या सुरू असलेल्या डेव्हिस कपमध्ये भारतीय संघानं स्वित्झर्लंड सारख्या बलाढ्य युरोपियन संघावर त्यांच्याच घरच्या मैदानावर विजय मिळवलाय आणि तोही डेव्हिस कप सारख्या प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये असल्यामुळे आणखीनच स्पेशल बनले. स्वित्झर्लंडला तीन एकने हरवून भारतानं इतिहास रचलाय. चला तर मग जाणून घेऊया या ऐतिहासिक विजयामागची संपूर्ण स्टोरी. डेव्हिस कप दोन हजार पंचवीसचं वर्ल्ड ग्रुप वन टाय स्वित्झर्लंडच्या बेल शहरात खेळवलं गेलं आणि पहिल्या दोन एकेरी सामन्यामध्येच भारताने धडाकेबाज सुरुवात केली. पदार्पण करणाऱ्या दक्षिणेश्वर सुरेशने स्वित्झर्लंडच्या नंबर वन खेळाडू जोरोमी किमला हरवलं. त्यानंतर सुमित नागलने मार्क आंद्रिया हुजरेलला पराभूत केलं. भारताला दोन एक अशी आघाडी दिली. ही सुरुवात पाहून चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण झालं होतं. पण पुढच्या दिवशी डबल्समध्ये भारताला पराभव स्वीकारावा लागला. एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक बोलोपल्लीची जोडी जवळपास तीन तास लढली, पण याकूब पॉल आणि डायनामिक स्ट्रिकर यांनी त्यांना सात सहा, चार सहा, सात पाच असा फरकानं पराभूत केलं. यामुळे स्कोअर दोन एक झाला आणि सगळे रिझल्ट्स अजूनही खुलेच राहिले. आता सर्वांचं लक्ष होतं चौथ्या एकेरी सामन्याकडे. अठरा वर्षीय Australian Open junior champion Henry Burnett भारताच्या सुमित नागल समोर उभा होता, पण नागलने सुरुवातीपासूनच त्याच्यावर दबाव टाकला. पहिल्या सेटमध्ये नागलने सहा एक असा सहज विजय मिळवून दिला. दुसऱ्या सेटमध्येही त्याने आघाडी घेतली आणि सहा तीननं हा सामना संपवला. या विजयासोबतच भारतानं टाय तीन एकने जिंकत थेट डेव्हिस कप दोन हजार सव्वीसच्या क्वालिफायर्समध्ये प्रवेश केला. पण हा विजय एवढा मोठा का मानला जातोय? कारण एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये लेंडर पेस आणि रमेश कृष्णन यांच्या नेतृत्वाखाली भारतानं फ्रान्सला हरवलं होतं. त्यानंतर मात्र बत्तीस वर्ष भारताला युरोपियन संघाला त्यांच्याच घरी पराभूत करता आलेलं नव्हतं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा इतिहास घडलाय. सुमित नागलनं सामन्यानंतर सांगितलं, युरोपमध्ये विजय मिळवणं खूप अवघड असतं. आम्ही संघ म्हणून खूप मेहनत केली. डबल्सचा सामना तणावपूर्ण होता, पण शेवटी विजय मिळाल्याचा आनंद वेगळाच आहे. भारतीय संघाचा कर्णधार रोहित राजपालसाठीही हा विजय खास आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महेश भूपतीची जागा घेतल्यानंतर परदेशी भूमीवर ही त्याची सर्वात मोठी कामगिरी ठरली आहे. या विजयामुळे भारत आता डेव्हिस कप दोन हजार सव्वीस वर्ल्ड ग्रुप क्वालिफायरमध्ये थेट खेळणार आहे.
आणि भारतीय tennis चा सुवर्णकाळ परत आणण्याची ही एक मोठी संधी आहे. एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये उपविजेते ठरलेले भारत आता पुन्हा एकदा शिखरावर पोहोचण्याचं स्वप्न पाहत आहे. मित्रांनो, हा विजय फक्त एक विजय नव्हता, तर भारतीय tennis साठी एक ऐतिहासिक क्षण सुद्धा होता. बत्तीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा विक्रम साध्य झालाय. तुमच्या मते पुढील क्वालिफायरमध्ये भारत किती पुढे जाईल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.